Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर यांनी गोवंश जातीच्या जनावरांच्या कत्तलीसाठी वाहतूक विक्री होऊ नये याकरता नाशिक शहर पोलिसांना आदेशित केले होते. त्यानुसार प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त, संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त यांनी गुंडाविरोधी पथक यांना कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने एकोणीस डिसेंबर रोजी सकाळी गुंडाविरोधी पथकास गोपनीय माहिती मिळाली की म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीत पेठ रोडकडून नाशिक शहरात कत्तलीसाठी गायी जाणार आहेत. सदरची माहिती तात्काळ वरिष्ठांना देऊन गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस निरीक्षक मंगल गुंजाळ यांनी पथक तयार करून पेठ रोड इथं न्यू नाशिक टोईंग सर्व्हिस तौली फाटा जवळ सापळा लावून पेठ रोडकडून नाशिककडे येताना एम एच पंधरा ई जी तीस पंच्याऐंशी हे वाहन दिसलं. सदर वाहनास थांबवले असता वाहनात चार गोवंश जातीच्या गायी कत्तलीसाठी नाशिक इथं घेऊन जात असताना वाहनावरील चालक इरफान नूर कुरेशी, राहणार घर नंबर सव्वीस, काळे चौक, मोठा राजवाडा, वडाळा नाका, नाशिक हा मिळून आला. सदरचे गोवंश जातीच्या जनावरांच्या वाहतुकीसाठी वाहन मालक समीर पठाण, राहणार सादिक नगर, वडाळा गाव, नाशिक यांनी पाठवलेली असून सदरच्या गायी या कत्तलीसाठी खरेदी करणारे आरोपी मंडन कुरेशी, राहणार नानावली, नाशिक व श्यामल चौधरी, आवेश कुरेशी, राहणार बागवानपुरा, नाशिक हे असून सध्या ते फरार आहेत. त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. सध्या चार गोवंश जातीच्या गायींची सुटका करून त्यांना गोशाळेत सोडण्यात आलं असून अशा प्रकारे कारवाई दरम्यान जिवंत जनावरे व वाहन असा एकूण चार लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल गुंडा विरोधी पथकानं जप्त केलाय. सदरच्या कारवाईत वाहन चालक, वाहन मालक व गोवंश जातीच्या जनावरांच्या कत्तलीसाठी खरेदी करणाऱ्या अशा एकूण पाच जणांविरुद्ध म्हसरूळ पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची उत्कृष्ट कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मंगल गुंजाळ, दिलीप सागळे, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, सविता कवडे यांनी पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी नाशिक शहरामध्ये किंवा परिसरामध्ये कुठेही गोवंश जाती जनावरांची कत्तलीसाठी वाहतूक किंवा विक्री होऊ नये म्हणून पोलीस विभागास सक्त आदेश दिले, कारवाई करण्याबाबत सक्त आदेश दिलेले आहेत. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार यांना माहिती मिळाली की नाशिक नाशिकमध्ये पेठ पेठ परिसरातून काही गोवंश जाती जनावरांची वाहतूक होणार आहे. त्यानुसार माननीय पोलीस उपायुक्त श्री प्रशांत बच्चाव सर व माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके सर यांना सदरची माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक एकोणीस बारा दोन हजार चोवीस रोजी गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, दिलीप सगळे, विजय सूर्यवंशी, अक्षय गांगुर्डे, प्रदीप ठाकरे यांच्यासह पेठ फाटा येथे सापळा रचला असता पहाटे पाच वाजेच्या सुमारास एम एच पंधरा ई जी तीस पंच्याऐंशी या वाहनामध्ये चार जिवंत गाई गोवंश जातीच्या गायी मिळून आल्या आहेत. तसेच आरोपी वाहन चालक आरोपी इरफान इरफान कुरेशी हा ताब्यात घेतला असून त्याच्याकडे चौकशी केली असता वाहन मालक समीर पठाण राहणार वडळागाव यांनी सदरचे वाहन हे गोवंश जातीचे जनावर आणण्यासाठी पाठवण्यात पाठवण्यात आले पाठवले होते. तसेच सदरचे गोवंश जातीची वा कत्तलीसाठी वाहतूक करण्यासाठी आरोपी नावे मन्नन कुरेशी, शालम कुरेशी व आवेश कुरेशी यांनी सदरचे गोवंश जाती जनावर कत्तलीसाठी मागितले होते. तर सदरचे कारवाईमध्ये वाहन चालक, वाहन मालक व तीन व्यापारी यांना आरोपी करण्यात आले असून यापैकी वाहन चालक हा पोलिसांच्या ताब्यात आहे. इतर चार फरार असून त्यांचा शोध घेऊन म्हसरूळ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करीत आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.